आपण रोज पृथ्वीवर चालतो, उभे राहतो, झोपतो. आपल्याला असं वाटतं की पृथ्वी स्थिर आहे, पण ही भावना चुकीची आहे. पृथ्वी स्वतःभोवती प्रचंड वेगाने फिरते आहे आणि आपण सगळे त्या वेगाचा भाग आहोत. आता कल्पना करा, एका क्षणात कोणतीही पूर्वसूचना न देता पृथ्वी फक्त 5 मिनिटे फिरणं थांबते. ना हळूहळू, ना कमी वेगाने, एकदम पूर्ण थांबा. या एका क्षणानंतर काय होईल हेच आपण आज सविस्तरपणे पाहणार आहोत. पृथ्वी विषुववृत्ताजवळ स्वतःभोवती सुमारे ताशी 1670 किलोमीटर वेगाने फिरते. हा वेग आपल्याला जाणवत नाही, कारण पृथ्वी, हवा, समुद्र आणि आपण सर्व एकाच वेगाने फिरत आहोत. हा वेग अचानक शून्यावर गेला तर निसर्गाचे सगळे नियम आपल्या विरुद्ध उभे राहतील. पहिला क्षण, पृथ्वी थांबते, पण आपण नाही. भौतिकशास्त्रातील न्यूटनचा पहिला नियम सांगतो, हालचालीत असलेली वस्तू हालचालीतच राहते जोपर्यंत तिला बाहेरून अडथळा मिळत नाही. म्हणजे पृथ्वी थांबेल, पण आपण, इमारती, समुद्र, हवा त्या वेगानेच पुढे झेपावतील. याचा अर्थ माणसं जमिनीवरून उडतील, इमारती कोसळतील, वाहने क्षणात नष्ट होतील. हा अपघात नसून ग्रहव्यापी विनाश असेल. हवेचं भीषण रूप दिसेल. साक्षात आकाशातून मृत्यू प्रकट होईल. हवासुद्धा पृथ्वीबरोबर फिरत असते. पृथ्वी थांबताच हवा ताशी 1600 किलोमीटर वेगाने वाहू लागेल. हा वारा विमानांपेक्षा वेगवान, चक्रीवादळांपेक्षा हजारपट शक्तिशाली असेल. तो झाडं उखडेल, डोंगर घासून काढेल, शहरं अक्षरशः साफ करेल. तसेच हा वारा थांबायला अनेक तास लागतील. महासागर पाण्याचं महाविनाशक रूप दिसेल. समुद्राचं पाणीही वेगात असते, पण जर पृथ्वी थांबली तर पाणी पुढे धावेल. यातून शेकडो मीटर उंच लाटा तयार होतील. संपूर्ण किनारपट्टी नाहीशी होईल. खंडांच्या आतपर्यंत पाणी घुसून जाईल. ही पूरस्थिती नसून पृथ्वीवरील इतिहासातील सर्वात मोठी जलप्रलय असेल. भूकंप, ज्वालामुखी आणि पृथ्वीचा आतला कोप भडकेल. पृथ्वीचा आतला भाग द्रवरूप आहे. तो सतत फिरत असतो. पृष्ठभाग अचानक थांबल्यावर आतील द्रव हालचाल करत राहील. परिणाम, प्रचंड भूकंप, भूपृष्ठ फाटणे, ज्वालामुखींचे स्फोट असे मोठे प्रॉब्लेम येतील. पृथ्वी अक्षरशः आपल्याच आतून तुटू लागेल. पृथ्वी जर जास्त वेळ फिरणे थांबली तर दिवस रात्र चक्र संपेल. एका बाजूला कायमचा दिवस, तापमान 60 ते 70 अंशांवर जाईल, पाणी वाफ बनेल. दुसऱ्या बाजूला कायमची रात्र होईल, तापमान शून्याखाली येऊन सर्व काही गोठेल. जीवनासाठी आवश्यक संतुलन नष्ट होईल. पृथ्वी फिरते म्हणूनच तिचं चुंबकीय कवच म्हणजेच इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड तयार होतं.
हे कवच सूर्याच्या घातक किरणांपासून आपल्याला वाचवतं. पृथ्वी थांबली तर चुंबकीय कवच हळूहळू नष्ट होईल. रेडिएशन थेट पृथ्वीवर येईल. वातावरण पळून जाईल. पृथ्वी हळूहळू मंगळासारखी निर्जीव बनेल. बहुतेक सजीव त्वरित नष्ट होतील, पण खोल समुद्रात जमिनीखाली काही सूक्ष्म जीव कदाचित तग धरतील, पण मानव जवळजवळ अशक्य. तर बघितले, जर पृथ्वी 5 मिनिटासाठी थांबली तर काय होऊ शकते? ते सगळेच उद्ध्वस्त होऊन गेलेले असेल आणि ते बघायला देखील आपण जिवंत नसूत. त्या 5 मिनिटांनी आपल्याला एक गोष्ट शिकवलेली असेल: आपण पृथ्वीवर राज्य करत नाही, आपण तिच्यावर जगतो. पृथ्वी थांबली तर आपलं अस्तित्वही थांबतं. हे खरंच घडू शकतं का? उत्तर स्पष्ट आहे, नाही. पृथ्वी अचानक थांबणं भौतिकशास्त्राच्या नियमानुसार अशक्य आहे. कोणतीही नैसर्गिक शक्ती इतकी ऊर्जा वापरू शकत नाही. हा प्रश्न वास्तवात नाही, पण तो आपल्याला निसर्ग किती संतुलित आहे हे शिकवतो. आपण स्थिर आहोत असं वाटतं, पण प्रत्यक्षात आपण प्रचंड वेगात फिरणाऱ्या ग्रहावर जगतो. ही हालचाल थांबली तर जीवन थांबेल. कदाचित म्हणूनच निसर्गाने पृथ्वीला कधीही अचानक थांबण्याचा पर्याय दिलेला नाही. जर पृथ्वी हळूहळू थांबली तर मानवाला तग धरण्याची संधी मिळेल का? तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच विज्ञानाच्या कथा, अशाच what if प्रश्न आणि विज्ञानामागचं खरं सत्य जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मराठी सायन्सला सबस्क्राईब करा.